मी आपल्याला सांगतो की मला बारामतीकरांनी मी उभ्या केलेल्या उमेदवाराला निवडून द्यावं लागेल. आम्ही उभा करू त्या खासदाराला विजयी केलं पाहिजे, तर मी पुढं विधानसभेला उभा राहील. मी खरंच तुम्हाला सांगतो. आणि उद्याच्या काळामध्ये आता महायुतीमध्ये कसे कसे जागा वाटप ते आम्ही काँग राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजप आणि मित्रपक्ष आठवले साहेब वगैरे आम्ही सगळे बसून त्या बाबतीमध्ये ठरवू. पण मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की ह्यावेळेस नेहमीसारखी परिस्थिती नाहीये. काही जणांचा जीव वरिष्ठांवर राहणार, कामाचा माणूस म्हणलं तर माझ्यावर पण तुमचं प्रेम आहे. आता काय करायचं त्याच्या संदर्भामध्ये केंद्रातल्या योजना आणायच्या म्हटलं तर केंद्रामध्ये केंद्राच्या विचाराचा खासदार निवडून गेला पाहिजे. जर खासदार विरोधी पक्षाचा निवडून गेला तर काही काम करू शकत नाही. भाषण करू शकतो, खोटं नाही सांगत, पण विकासाचं काम जसं आम्ही एक वर्ष, तुम्ही काही पदाधिकाऱ्यांना विचारा, एक वर्ष आपली सत्ता नव्हती, आता जून ते जुलै एक वर्ष, त्यावेळेस बऱ्याचशा अडचणी यायच्या, अनेक कामाचा गती मंदावलेली होती. बऱ्याचदा तुम्ही सगळेजण निवेदन द्यायचा, मी प्रयत्न करायचो, परंतु अडचणी यायच्या. शेवटी प्रत्येकाचा काळ असतो, त्या काळातच कामं होतात आणि त्याच्यामुळे ही कामं करायची म्हटलं तर माझं तुम्हाला स्पष्ट मत आहे की आता एकंदरीत मी सकाळी पण सांगितलं, अलीकडं साधारण आमच्या वरिष्ठ ह्यांचा घरामध्ये थोडंसं रिस्पेक्ट असल्यामुळं मा उद्या मी उभ्या केलेल्या उमेदवाराला मी आणि माझ्या घरातली दोन चार लोक सोडली तर कुणी त्यांचा प्रचार करणार नाही. सगळी माझा पवार परिवार माझ्या उलटा प्रचार करणार आहे. आता माझा परिवार हा सगळा आहे. त्यांनी उलटा प्रचार केला म्हणजे मी आज तीस बत्तीस वर्ष घास घास घासली. एक एक हनुमंतराव, तुम्ही असल्यावर बाकी कोणाची गरजच नाही. एवढा भारदस्त माणूस माझ्या मागे उभा राहिल्यावर काय कुणाच्या बाला बी घाबरतोय. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीत ही परिस्थिती आहे. काही जण भावनिक करण्याचा प्रयत्न करतील, काही जण आणखीन काही सांगतील. मी आपल्याला सांगतो की मला बारामतीकरांनी मी उभ्या केलेल्या उमेदवाराला निवडून द्यावं लागेल, कारण आज ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रीय पातळीवर नेतृत्व मी करतोय.
राज्यामध्ये देखील आज मी त्याच्यामध्ये पुढाकार घेतोय. भुजबळ साहेब आहेत, सुनील तटकरे आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, धनंजय मुंडे आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत. त्याच्याबद्दल कुणाचं दुमत असल्याचं काही कारण नाही. बाबा आत्राम आहेत, संजय बनसोडे आहेत, आपले आदिती तटकरे आहेत, त्याच्यामध्ये अनेक मान्यवर आहेत. पण माझी तुम्हाला विनंती आहे की त्याच्यामध्ये शेवटी माझ्या विचाराचा खासदार हा चांगल्या मताधिक्याने, मी इंदापूरमध्ये पण जाणार, मी दौंडमध्ये पण जाणार, मुळशी बोरवेल्याला पण जाणार, पुरंदरला पण जाणार, आणि काम होण्याच्या करता तुम्हाला उद्याच्याला मतदान करायचं का काम न होण्याच्या करता करायचं? आज तर कहर केला, चूक झाली त्यांची, माणसाकडनं चूक होती, परंतु आपला एक कार्यकर्ता आहे आणि त्याची आई वारली, त्यांनी सांगितलं तो कार्यकर्ताच वारला. मी सकाळी त्याला भेटून आलो, ते म्हणले राजेंद्र झगड्यांच्या दुःखद निधनानिमित्तानं मी त्याला भेटायला गेले. असं नका करू, कारण पंधरा सतरा वर्ष आम्हीच सगळं कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. आज पंधरा पंधरा सतरा सतरा वर्षात तुम्ही आलेख पुढं आणा की मी माझ्या ब्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंत किती कामं केलेली आहेत, एक्क्याण्णव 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 ते दोन हजार चोवीस मागच्या काळामध्ये किती कामं झाली, बारामतीचा कायापालट केव्हा झाला, बारामती खऱ्या अर्थाने विकासाच्या दृष्टीनं घोडदौड केव्हा सुरू झाली, या सगळ्याचा विचार तुम्ही त्या बाबतीमध्ये करा. मी अनेक परवानगी, आता परवा मी नर्सिंगची परवानगी आणली, त्याच्या आधी पण मी कृषी विकास प्रतिष्ठानच्या काही परवानगी आणून दिल्या. आता कृषी विकास प्रतिष्ठानचा रस्ता मी दहा मीटरचा त्या पुलावरून गेलो ना की जुना रस्ता आपण कॅनॉलचा गणपतराव बापूंची वस्ती आहे ना, तो अक्षरशः दहा मीटरचा रस्ता करतो. कामामध्ये मी खोटं नाही सांगत, आजच्या घडीला तर माझा माझी बरोबर करणारा आत्ताच्या घडीला तर कोणी नाहीये, पण तुम्ही मला साथ दिली पाहिजे. मी शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं सांगतो, मी शेतकऱ्यांच्या पोटी जन्माला आलेला कार्यकर्ता आहे, मी पण शेतकरी आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कधीही माझ्याकडनं वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. शेतकऱ्यांचं हित, कामगारांचं हित. आता उद्याच्या दोन तारखेला माझा प्रयत्न आहे, सहा विभागामध्ये सहा नमो रोजगार मेळावे हे महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, त्याच्यातला विदर्भातले दोन म्हणजे अमरावती विभाग आणि नागपूर विभाग, त्याच्यातला पश्चिम महाराष्ट्रातला मेळावा मी बारामतीमध्ये घेतोय.
का तर इथल्या मुलांना आणि पश्चिम महाराष्ट्रातल्याही सगळ्या मुलांना त्याचा उपयोग व्हावा. आज त्याच्यातनं काही हजारो तरुण तरुणींना रोजगार मिळतील. परदेशी कंपन्या येणार आहेत, परराज्यातल्या कंपन्या येणार आहेत, जिल्ह्यातल्या कंपन्या येणार आहेत, राज्यातल्या येणार आहेत, सगळे कंपन्या येणार आहेत. साधारण पाच कोटी रुपयाचं बजेट आहे आमचं आणि त्या पद्धतीनं आपण करतोय. इतर पण वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या आपल्या चालूच आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे की मी अतिशय स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. मी मागेही पुरुषोत्तम दादाच्या इथं सांगितलेलं होतं एकदा सोमनाथ होळकरच्या कार्यालयामध्ये की तुम्ही माझ्या विचाराचं पॅनल निवडून द्या, मी तुमचं सोमेश्वर कारखाना कर्जमुक्त करून दाखवेल आणि भाव चांगला देईल. मी सांगितलं तसं केलं. अर्थात मला संचालक बोर्डाने सभासदांनी साथ दिली म्हणून मी केलं. एकटं दुकटं कुणी करू शकत नाही. आज बारामतीमध्ये कधीच असा इतिहास घडला नाही. बारामतीच्या आजपर्यंतच्या ज्यावेळेस आपल्या राज्याची निर्मिती झाली, निवडणुका सुरू झाल्या, तेव्हापासून आजपर्यंत की समोरच्याच जेवढे उमेदवार होते त्यांचं सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झालं. ते फक्त बारामतीकरच करू शकतात आणि त्याचा मला रास्त अभिमान आहे. त्याच्यामुळं बारामतीकरांचा ना कमीपणा होईल असं कृत्य माझ्याकडनं घडणार नाही. त्याच्यातून तुम्ही उद्याच्याला आम्ही उभा करू त्या खासदाराला विजयी केलं पाहिजे, तर मी पुढं विधानसभेला उभा राहील. मी खरंच तुम्हाला सांगतो, मी नाहीतर खुशाल मी जर मला साथच देणार नसतील तर मला माझा प्रपंच पडलाय, मला माझे धंदे पडलेत, मी कशाला हे करतोय. थांबा थांबा थांबा, ते पे मत इलेक्ट्रिक मशीन मध्ये दिसू दे वादा. त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये हे तुम्हाला आता निर्णय घ्यायचा आहे पंधरेकरांनो, पवई पवईमाळच्या लोकांनो, मानाजी नगर असेल, माझा कुर्णेवाडी असेल, माझं सोनकसवाडी असेल, सगळ्या भागातल्या धुमाळवाडी असेल, भिकोबा नगर असेल, सगळ्या पंचक्रोशीतल्या, की आपण काय करायचं. कारण मी इतकं जर काम करून तुम्ही कोणी जर भाव तुम्हाला आता वेगवेगळे मान्यवर येतील, भावनिक बनवण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला भावनिक बनायचंय का तालुक्याचा चाललेल्या विकासाची गती अशीच चालू ठेवायची आणि पुढच्या पिढीचं भलं करायचंय, हे आपण ठरवायचंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.